थांबा एक एक मिनिट सर, एक मिनिट, वन मिनिट थांबा.
हां, चल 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 चल, करा, सांगा.
सांगा सांगा.
मागे एकदा वॉरंट काढलं होतं, त्या वॉरंटमध्ये पाचशे पाचशे रुपयाचा
मला टाका नंतर मग.
नाही, लाईव्हच आहे, लाईव्ह.
फाईन लावला आणि जामीनदार दिला होता. आज पुन्हा वॉरंट काढलं. आज वॉरंट कॅन्सल करण्यासाठी Patil इथं आले. आल्यानंतर अर्ज दिला वॉरंट कॅन्सलेशनच्या. कोर्टाने वॉरंट कॅन्सल केलं. पहिला जो बॉन्ड दिला होता तो बॉन्ड रद्द केला आणि तीन हजार रुपये फाईन लावला. तो आज तीन हजार रुपये फाईन भरून वॉरंट वॉरंट कॅन्सल केलं आहे आणि पुढच्या तारखेला हजर राहायला सांगितलं. त्यानुसार Patil पुढच्या तारखेला हजर राहणार आहेत. कोर्टाचं म्हणणं आहे की केस चालू करायची आहे, चार्ज फ्रेम करून केस चालवायची, पण आम्ही सांगितलं की आम्हाला त्यामध्ये डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल करायचं आहे. त्यानुसार त्यामध्ये डि डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल करणार आहेत. त्या डिस्चार्ज ॲप्लिकेशनवरती काय होईल निर्णय, त्यानंतर पुढची दिशा ठरवली जाणार आहे. जर डिस्चार्ज झालं मॅटर तर ठीक आहे, जर नाही डिस्चार्ज झालं तर मग ट्रायल कंडक्ट केली जाईल. आणि जो फिर्यादी होता तो फिर्यादी एक्सपायर झालेला आहे. पाटलांनी जे पैसे देणं होतं त्यांना, तर ते पैसे पाटलांकडनं गेलेले होते. जे दुसरे दोन आरोपी आहेत त्यांच्याकडनं पैसे देणं बाकी राहिले असल्यामुळे ही केस सध्या चालू आहे. त्यामुळं पाटलांना यामधून डिस्चार्ज मिळून जाईल.
धन्यवाद सर.
Jarange Patil कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहे? Jarange Patil कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत?
मावशी, आज काय कसं करणार?